या गोष्टी का नाही आठवत? Shiv Sena प्रमुख म्हणायचे काँग्रेस आणि राष्ट्रवादीवर गेलं तर माझं दुकान बंद करेल. तुम्ही त्यांची आता पालखी घेऊन फिरताय ना, तुम्हाला काय अधिकार आहे दुसऱ्यावर टीका करायचा? हा एक भोंगा काश्मीरला जाऊन गळा भेट घेतोय, Shiv Sena प्रमुख काय बोलले असते? आव्हाडांना, जितेंद्र आव्हाडांना आणखीन पवार कुटुंब समजले असं समजायचं, जो त्याचा गैरसमज आहे तो त्यांनी पहिले डोक्यातून बाहेर काढला पाहिजे. गेल्या 3 दिवसापूर्वी देशभरातल्या 5 राज्याच्या निवडणुका ज्या झाल्यात त्यामध्ये ज्याला एक हाती सत्ता म्हणतात अशी सत्ता भाजपने स्थापित केली आणि मोदींच्या नेतृत्वावर या जनतेने पुन्हा एकदा आपला विश्वास दाखवला. आम्हाला विकासाचं राजकारण करायचं आहे, आम्ही विकासाच्या बाजूने आहोत, हे पुन्हा एकदा सिद्ध केलेलं आहे. परंतु काही लोकांना त्यांचा झालेला हा पराभव म्हणजे जे मुख्य पक्ष होते, जे लढत होते, उदाहरणार्थ काँग्रेस ही भाजपच्या विरोधात लढत होती किंवा तेलंगणामधला पक्ष हा भाजपच्या विरोधात लढत होता, काँग्रेसच्या विरोधात लढत होता, त्यांना जेवढं वाईट वाटलं नाही तेवढं वाईट महाराष्ट्रातील उठाबा गटाच्या काही नेत्यांना वाटायला लागलं. मग त्याच्यावर असलेल्या टीका टिप्पणी जी नेहमीच खालच्या दर्जाची असते, नेहमीच ही टीका म्हणून टीका असते, ही करायला सुरुवात केलेली आहे. नवीन संशोधन काहींनी त्याच्यात केलंय की नाही, आता एकदा बॅलेटवर घेऊन पहा, पुन्हा एखाद्या वेळेला जर बॅलेटवर झालं किंवा नाही झालं तरी पुढच्या वेळेला होतील, म्हणतील की मतदारांनी हात वर करून जर आपलं मतदान नोंदवलं तर बरं होईल. म्हणजे असे एक ज्या प्रश्नाला काही अर्थ नाही असे प्रश्न आता उपस्थित व्हायला सुरुवात झालेली आहे. परंतु एक निश्चित झालेलं आहे की या विजयामुळं जे इंडिया वगैरे जी काही आघाडी होत होती ना, जी मी पूर्वी सांगायचो की ही आघाडी टिकणार नाही, त्याच्यावर शिक्कामोर्तब निश्चित झालेला आहे. आज जी त्यांची बैठक होणार होती, ज्यांच्या अध्यक्षतेखाली किंवा ज्यांच्या घरी ही बैठक होणार होती, त्यांनी कोणत्याही प्रकारचं स्टेटमेंट आतापर्यंत तर केल्याचं माझ्या ऐकूयात नाही. परंतु आमच्या इथलच्या काही लोकांना बॅगा भरून तयारीमध्ये ते बसले होते की आजच्या ह्या बैठकीला जायचंय, आणि मग तो आम्ही इंडिया आघाडीमध्ये आहोत असं सगळं दाखवण्याचा जो प्रकार होता त्याच्यावर पाणी फिरलं, हे दुर्दैवच आहे. मग त्यांनीच बोंबलायला सुरुवात केली, नाही नाही हे ममताच्या घरी लग्न होतं, हे नितीश कुमार आजारी आहेत, यांनाच फक्त यांनाच ते सगळं माहिती होती. आणि काल दुपारपर्यंत त्यांना ते कल्पनाही नव्हती की ममताच्या घरी लग्न आहे म्हणून किंवा नितीश कुमार आजारी म्हणून. हे कधी त्यांनी जेव्हा कॅन्सल केली बैठक त्या टायमाला यांनी कारणं द्यायला सुरुवात केली. म्हणतात ना की बेगाने शादी में अब्दुल्ला दिवाना, तशातला हा प्रकार आहे. लग्न कुणाचं नाचायला हे आपले तयार होऊन लाली पावडर लावून तयार होते. या अशा लोकांमुळं काँग्रेसकडे जाण्यासाठी हा यांचा जो कल होता, जो आग्रह आहे, पुन्हा शिवसेना प्रमुखाचं नाव घेत आहे की शिवसेना प्रमुखांच्या विचारावर आम्ही चाललोय. आणि असे काही मागे लागलेत की काँग्रेस कधी आम्हाला जवळ करते, कधी आम्ही त्यांच्या जाऊन त्यांचे हार त्यांच्या टाकतो, कधी त्यांच्या चरणी लीन होतो. ही लाचारी ही महाराष्ट्र आता पाहते. म्हणून अशा लोकांपासून आता इतर लोकांनी सावध राहिलं पाहिजे. हे असे अब्दुल्ला हे वरातीमध्ये नाचणारे जे आहेत नाचे, यांच्यापासून महाराष्ट्राने आता आपला मत प्रवाह बनवला पाहिजे. म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये ही कोणतीही निवडणूक येऊ द्या, शिवसेना भाजप ही पूर्ण ताकदीनिशी तयार आहे आणि निश्चित यांचा पराभव यांना दिसत असल्यामुळे हे आता वेगवेगळे आरोपाचे फैरी झाडायचा प्रयत्न करतायत. हे फुसके बार जास्त दिवस चालणार नाही, जास्त काळ टिकणार नाही, हा मला आत्मविश्वास आहे.
बरं, आत्ता आज पण जी इंडियाची बैठक होती ती रद्द झालेली आहे.
बैठक ही रद्द होणारच ना.
म्हणजे पुढे
पराभवाच्या मागे ज्याचा पराभव झालाय त्यांच्याबरोबर साथ द्यायला लोक तयार नसतात. ममता मागच्या वेळेला मुंबईमध्ये झालेल्या बैठकीमधून उठून गेल्या, तो एक सिग्नल होता, केजरीवालचा एक सिग्नल होता. परंतु आमच्या इथलच्या काही लोकांना आग्रह जास्त होता की काही का असाना तर आपल्याला आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी यांच्याबरोबर जाणं गरजेचे. ह्या लाचारी करणाऱ्या लोकांमुळे पक्ष बदनाम झाला.
राज्याचा एक महत्त्वाचा प्रश्न आज चर्चेला आला आहे की आरोग्य अधिकाऱ्यांना आपल्या बॉसला खंडणी द्यावी लागते असा संजय राऊतांनी थेट आरोप केला आहे तानाजी सावंत याच्यावर आणि त्याचबरोबर दादा भुसेंवर. आणि ते म्हणतात की बदल्यांसाठी लाखो रुपये घेतले जातात.
त्यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र पाठवलंय लिहून त्याबाबत संजय राऊत.
त्यांनी मुख्यमंत्र्याला पत्र पाठवलंय, ते त्यांना मिळालं की नाही मला माहीत नाही, त्याची कल्पना नाही.
पार दिल्लीपर्यंत चकरा मारता मारता मारता, पार त्या शरद पवारच्या सिल्वर ओकवर जाता. एक पत्र घेऊन जर मुख्यमंत्र्याच्या हाती जर दिलं असतं तर त्याला वेटेज आलं असतं. आता पत्र पाठवलंय, कुरिअरनी पाठवलंय का ईमेलवर पाठवलंय का व्हॉट्सअपवर पाठवलंय याची काही कल्पना त्यांनी दिलेली नाही. परंतु आरोप जर करत असाल आणि असं जर काही असेल तर या सरकारमध्ये eknath shinde साहेब मुख्यमंत्री याची जाणीव ठेवा. ते अशा कोणत्याही गोष्टीला पाठिंबा देणार नाही किंवा अशा गोष्टी करत जो कोणी करेल त्याच्यावर निश्चित कारवाई करेल, एवढं मात्र निश्चित आहे.
उद्यापासून हिवाळी अधिवेशन सुरू होत आहे. हे हिवाळी अधिवेशन नाही तर वादळी अधिवेशन होईल असं मानलं जाते, कारण मुंबई महापालिकेतल्या घोटाळ्यावरून शिंदे गट आणि ठाकरे गटांमध्ये जोरदार जुंपणार अशी चित्र आहे आणि राजकीय आखाडा मुंबईच्या घोटाळ्यावरून तिथं नागपूरच्या अधिवेशनात गाजणार असं म्हटलं जातं.
येणारं अधिवेशन जे उद्या सुरू होतंय हे निश्चित वादळी नाही, परंतु धोरणात्मक निर्णयाने गाजणारं अधिवेशन असणार आहे. उठवा गटाने काय केलंय, काय आरोप केले, प्रत्यारोप केले, त्याच्यावर हे अधिवेशन चालणार नाही. तर या अधिवेशनामध्ये अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत ज्यांच्यामुळं महाराष्ट्राच्या जनतेला दिलासा मिळू शकतो. सर्वप्रथम सर्व जर प्रश्न पाहिला, जर आजची जर प्रायोरिटी पाहिली तर आज शेतकऱ्यांचा प्रश्न अत्यंत ज्वलंत आहे. त्यावर सरकारचा निर्णय अपेक्षित आहे महाराष्ट्राच्या जनतेला. तो निर्णय घेण्यासाठी आज संध्याकाळी चहापाण्याची एक बैठक बोलवलेली आहे, मंत्रिमंडळाची सहकाऱ्यांची बैठकही बोलवलेली आहे. मला वाटतं या अधिवेशनामध्ये शेतकऱ्याला दिलासा द्यायचं एक महत्त्वाचं काम होणार आहे. दुसरा प्रश्न असा आहे की या महाराष्ट्रामध्ये जे आंदोलनं चालू आहेत, मग ते ओबीसीचं आंदोलन असेल, मराठा समाजाचं आंदोलन असेल, धनगर समाजाचं आंदोलन असेल, असे अनेक आंदोलनं आज जातीच्या नुसार जे आंदोलन चालू आहेत, यावर एखादी चांगली ठोस भूमिका या अधिवेशनात घेण्याची शक्यता सरकारची आहे. म्हणून सरकार काय भूमिका घेत आहे याकडे महाराष्ट्राचं लक्ष आहे. म्हणून हे अधिवेशन सर्व अर्थानं हे महाराष्ट्राच्या दृष्टीने, सर्वसामान्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे.
तर तुम्ही जो बॅलेट पेपरचा जो मुद्दा मांडला.
नाही नाही, थांबा 2 मिनिटं, कंटिन्यू करू तंत्र. आज क्युरेटिव्ह पिटिशनवर सुनावणी आहे. तुम्ही आरक्षणाचाही हिवाळी अधिवेशनात मुद्दा गाजणार किंवा या संदर्भातला निर्णय होणार म्हणताय, पण दिल्लीमध्ये असं सुनावणी.
क्युरिटी पिटिशन हे सरकारच्या मार्फत गेलंय आणि सर्वात आनंदाची बाब ही आहे की ही क्युरिटी पिटिशन सुप्रीम कोर्टाने ॲक्सेप्ट केलं. म्हणजे एक डोर, एक दरवाजा उघडला गेलेला आहे, एक खिडकी उघडली गेलेली आहे. आणि मला वाटतं आमची अपेक्षा आहे, आम्ही जे क्युरिटी पिटिशन दाखल केले त्याच्यावर काही पॉझिटिव्ह निर्णय सुप्रीम कोर्टाने करून जर आला तर त्याच्यासारखा जल्लोष या महाराष्ट्रात कुठं होणार नाही. आम्हाला अपेक्षा आहे हा निर्णय पॉझिटिव्ह यावा.
याच आरक्षणाच्या अनुषंगानं जानेवारी महिन्यामध्ये राज्यामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा संघर्ष पेटेल अशी स्थिती दिसते आहे. कारण सामाजिक प्रश्न घेऊन लढणाऱ्या एका नेत्यांचा जानेवारी महिन्यात राजकीय प्रवेश होणार असं रोहित पवारांचं एक मोठं वक्तव्य आहे.
रोहित पवारांच्या वक्तव्याला एवढं काही महत्त्व देण्याची गरज नाही, परंतु एक सर्वसामान्य जनता म्हणून किंवा सर्वसामान्य माणूस म्हणून मी माझं मत या ठिकाणी व्यक्त करतोय की कृपया मुख्यमंत्री असतील, eknath shinde असतील, devendra fadnavis असतील, अजितदादा असतील, यांनी यांची भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि ह्या भूमिकेशी ते सर्वजण प्रामाणिकपणे काम करतायत. म्हणून जातीमध्ये कोणत्याही ओबीसी समाज असो, मराठा समाज असो आणि कोणताही समाज असो, आपल्यामध्ये तेढ निर्माण होऊ देऊ नका. सरकारची भूमिका स्पष्ट आहे. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावू देता आरक्षण द्यायचंय ही सरकारची भूमिका आहे. मराठा समाजाला आरक्षण द्यायचंय ही सरकारची भूमिका आहे. इतर समाजाचं सुद्धा आरक्षणाच्या विषयावर त्यांना पॉझिटिव्ह त्यांना रिझल्ट द्यायचा ही सरकारची भूमिका आहे. म्हणून हे सर्व पॉझिटिव्ह घडत असताना एकमेकासमोर एकमेक उभं ठाकणं हे आपल्याला परवडणारं नाही. म्हणून सर्वच समाज बांधवांना विनंती आहे की कृपया करून आपण ह्याच्या विरोधात आहोत, ते आपल्या विरोधात आहे असं चित्र निर्माण करण्याचा जे इतर लोक प्रयत्न करतायत, जे ह्याला फूस लावायचा प्रयत्न करतायत, याच्यात पेट्रोल टाकायचा प्रयत्न करतायत, या आगीत तेल ओतायचा प्रयत्न करतायत, यांच्यापासून सावध राहिलं पाहिजे.
रोहित यांचा आशय असा होता की Manoj Jarange Patil पुढच्या महिन्यात राजकारणात प्रवेश करेल.
जरांगे पाटील जर राजकारणात प्रवेश करतील तर काय दुखलं काय? सर्वसामान्य कुटुंबातला एक व्यक्ती आहे. आज ना उद्या जर समाजाची बाजू घेऊन जर त्याला जर राजकारणात यायचं असेल तर त्यांनी निश्चित यावं ना. राजकारण हे काही कुणा व्यक्तीची काही मालकी नाहीये. माझ्यासारखा सर्वसामान्य माणूस जर आमदार होऊ शकतो तर जरांगे पाटील काय राजकारणात येऊ शकत नाही? आलं तर निश्चित त्यांचं स्वागत आहे.
तुम्ही थोड्या वेळापूर्वी 5 राज्यांच्या निवडणुकाबाबत आनंद व्यक्त केला. मला असं वाटत नाही भाजपचं अशा पद्धतीनं खूप वजन वाढलं तर त्यांच्या सहकारी पक्षांचं वजन कमी होऊ शकतं आणि याचं नुकसान सहकारी पक्षांना अलाइड फोर्सेसला होऊ शकतं.
बिलकुल नाही. भाजपने ज्या निवडणुका लढवल्या त्या त्या राज्याची बी स्थिती पहा. आमच्याबरोबर 25 वर्षाची युती असताना इतरची स्थिती पहा. कधीही आपला अस्तित्व त्यांनी त्यांच्या पक्षाचं अस्तित्व ठेवलेलं आहे, इतर पक्षांनी त्यांचं अस्तित्व ठेवलेलं आहे. म्हणून काही लोकांनी स्वतःचं अस्तित्व जे स्वतःच्या हाताने गमावलंय तेच लोक याच्यावर चर्चा करतायत आणि त्यांनाच असं वाटायला लागलंय की आपली अस्थिरता, आपलं पक्ष संपतो का काय, ही भीती ज्याच्या मनात निर्माण झाली होती त्यांनीच इतरांशी युती केली.
नाही, हे सगळं असताना तुम्ही म्हणताय, पण 5 राज्याच्या निवडणुकीमध्ये एकत्रित मतांची जर गोळाबेरीज केली तर काँग्रेसला भाजपपेक्षा जास्त 10 लाख मते जास्त मते आहेत आणि सेमीफायनल जिंकून सुद्धा भाजपसाठी पुढचा काळ सोपा नाही. आणि विशेष म्हणजे त्यांच्यासोबत असणारे जे आहेत सहयोगी वेगवेगळ्या राज्यातले, त्यांच्यासाठी तर फार कठीण आहे अशी आता चर्चा सुरू झालेली आहे.
हे चर्चा करणाऱ्याला करू द्या. आणि मताची गोळाबेरीजी करतात ना, इतके झाले तितके झाले तितके झाले, पडले ना हे सत्य आहे, सत्ता गेली ना हे सत्य आहे, ते मेजॉरिटीत आले ना हे सत्य आहे. आणि हा पराभव जेव्हा त्या पक्षाच्या वरिष्ठ नेता ज्याला ते म्हणतात राहुल गांधींनी जेव्हा मान्य केलंय तर इतरांच्या बोलण्याला काहीही अर्थ नाही. लोकांनी लोकशाहीच्या मार्गाने दिलेला जो कौल आहे तो सर्वांनाच मान्य करावा लागतो. आणि म्हणून आता त्याच्यावर जास्त विश्लेषण करण्यापेक्षा येणारी निवडणूक ही भाजप, Shiv Sena या राज्यापुरती आणि इतर ठिकाणचे असलेले अलायन्स किंवा राष्ट्रवादी यांच्यापुरती आणि इतर राज्याचे लोक त्यांच्याबरोबर असलेले अलायन्स याच्याने ही सत्ता येणार आहे हे आता निश्चित झालेलं आहे.
पण एकत्रित 10 लाख मते जास्त मिळाली याचा विचार तरी तुम्ही केला असावा ना की बाबा पुढच्या काळात हे सोपं नाहीये.
10 लाख मतं मिळालीत म्हणजे काही ठिकाणी जी मताची टक्केवारी वाढते त्याला मताची हे होत नाही. एखादा उमेदवार जर एखादा लाख मताने निवडून आला तर त्याची मतं दुसऱ्याला ट्रान्सफर होत नाही. तो तो मतदारसंघाचा असलेला हिशोब असतो, म्हणून त्याचं आणि एकंदरीत गोळाबेरीचं काही अंदाज लावता येत नाही. म्हणून तर आता सर्व मीडियाची जी काही तुमचे सर्व होते सगळे की हे असं होणार तसं होणार, हे सगळे आराखडे सगळे फेल झालेले आहेत.
ठाकरे गटाची जी मागणी होती बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या, तुम्ही तो मुद्दा उपस्थित केला. संजय राऊत असं म्हणतायत की ही जी मागणी आहे बॅलेट पेपर निवडणूक घ्या, ही भाजपचीच मागणी आहे. सुब्रमण्यम स्वामी आणि किरीट सोमय्या यांनी न्यायालयात याचिका दाखल केली होती, बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या असं ते काँग्रेसच्या काळात देखील म्हणाले.
अहो, पुलाखालून भरपूर पाणी वाहून गेलं ना, तुम्हाला या गोष्टी बरोबर आठवतात, या गोष्टी का नाही आठवत? Shiv Sena प्रमुख म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादीवर गेलं तर माझं दुकान बंद करेल. तुम्ही त्यांची आता पालखी घेऊन फिरताय ना, तुम्हाला काय अधिकार आहे दुसऱ्यावर टीका करायचा? म्हणून जे झालंय ते त्याच्यानंतर 4 निवडणुका झाल्यात, त्याच्यानंतर 4 निवडणुका झाल्यात, तेव्हा त्या निवडणूक बरोबर तुम्ही लढला, तेव्हा तुम्ही आनंदोत्सव साजरा केला आणि आता ते मागं काय झालं होतं तो इतिहास आता उघडायला लागलेले आहेत. म्हणून ज्यांनी Shiv Sena प्रमुखाची भूमिका म्हणजे त्याला फारकत घेतलेली त्यांना या गोष्टीवर बोलण्याचा अधिकार सुद्धा नाही.
तर एक प्रश्न असा होता की 6 डिसेंबर आहे आज. Shiv Sena हिंदुत्व हे अतूट नातं आहे. अनेक वर्ष हिंदू शौर्य दिन हा साजरा होत होता, पण यंदा हिंदू शौर्य दिनाची न महाआरती आहे ना याचं सेलिब्रेशन आहे. हिंदू शौर्य दिनाची गरज आता संपलेली आहे का असं तुम्हाला वाटतं?
हिंदू शौर्य दिन हा वेगळा प्रकार आहे. तो ज्या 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 ठिकाणी साजरा करायचा त्या ठिकाणी तो साजरा होतोय. आज महापरिनिर्वाण दिन आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना देण्यासाठी, त्यांना नमन करण्यासाठी सर्वच राजकीय पक्षाचे, मी एक पक्षाचं सांगत नाही, सर्वच राजकीय पक्षाचे लोक आज त्यांना अभिवादन करायला जात असतात. म्हणून हिंदू शौर्य दिन हा वेगळा प्रकार, त्या त्या ठिकाणी तो कार्यक्रम त्यांच्या लेवलला होत असतो. आणि महापरिनिर्वाण दिन हा जो आहे बाबासाहेबांना मानवंदना देण्यासाठी, त्यांना नमन करण्यासाठी हे सर्व राजकीय पक्षाचे लोक जात असतात. म्हणून याच्यात मतभेद होण्याचं काही कारण नाही.
मतभेद नाही, आपण म्हणजे सुपारी हनुमानला बरेच वर्ष हा कार्यक्रम Shiv Sena संभाजीनगरतर्फे होत होता, आज मिस
आज मिस झालंय, मिस केलंय.
अच्छा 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 अच्छा, आमचे हो, अरे ते
झालाय. हिंदू शौर्य दिन
हा.
गेले ते दिवस, ते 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 उठाबाट गटाचे ते दिवस संपले.
ते दिवस संपले, म्हणजे
आता ते सर्व धर्म समभावाले लोक आहेत ते, त्यांना तुम्ही असं का समजता? हिंदू शब्द जरी त्यांनी वापरला तरी त्यांना मग ती काँग्रेस काय म्हणेल, राष्ट्रवादी काय म्हणेल? आता हे लोकांचे लोक जे पहिले यांचे बटीक होते, आता हे लोकांचे बटीक झालेले आहेत. म्हणून आता ती अभिमान, तो स्वाभिमान तो आता गाडले गेलेला आहे. यांनी आता लोकांची पालखी व्हायची.
ते विसरलेत म्हणून आपणही यावेळेस नाही केलेला.
आम्ही त्यांनी केलेलं काम आम्ही करावं नाही. आम्ही Shiv Sena प्रमुखाचे विचार घेऊन चालू. त्यांनी केलेल्या कामाची री ओढलायची असेल तर मग आम्हालाही काँग्रेस बरोबर जावं लागेल. आम्ही त्यांच्या भूमिकेशी आमची सहमती नसतेच ना.
ओके, बहुत बहुत शुक्रिया. आपण आहे का?
नाही, एक मिनिट.
आहे का?
पाच राज्यातील निवडणुकीवरून जे जल्लोष या ठिकाणी केला जातो तुमच्याकडून, शिंदेची Shiv Sena असेल, भाजपकडून, तर यावर बोलताना दानवे असं म्हणाले की पाऊस तिकडे पडतोय आणि हे छत्री घेऊन इकडे फिरताय.
नाही नाही, आता आम्हाला काश्मीरला जावं लागेल. काय बोलता याचं तर भान, म्हणजे हे काय माहिती की मानसिकता ढासळलेली. विदर्भामध्ये जाऊन गळा भेट ते राहुल गांधीची घ्यायची होती. काय कोण होता तुमचा तो Shiv Sena प्रमुख असते तर म्हणले काय म्हणले असते माहिती आहे ना? Shiv Sena प्रमुखांनी जर ते पाहिलं असतं चित्र, हा एक भोंगा काश्मीरला जाऊन गळा भेट घेतो, Shiv Sena प्रमुख काय बोलले असते? आता ते शब्द त्यांच्यासारखं मी आता नालायक नाहीये म्हणून ते शब्द मी वापरत नाही.
अजित पवार गटाचं जे अधिवेशन झालं होतं त्यात त्यांनी जितेंद्र आव्हाड यांना नाव न घेता वाढलेल्या पोटावरून टीका केली होती खरं तर. आता जितेंद्र आव्हाड यांनी अजित पवारांचा एक फोटो ट्विट केला आहे, तुम्ही जर माझ्यावर व्यक्तिगत बोलले नसते तर मीही तुमच्यावर व्यक्तिगत बोललो नसतो, असं गमतीशीर प्रकरण
<laughs> आव्हाडांना, जितेंद्र आव्हाडांना आणखीन पवार कुटुंब समजले असं समजायचं, जो त्याचा गैरसमज आहे तो त्यांनी पहिले डोक्यातून बाहेर काढला पाहिजे. पवार कुटुंबाचे आपसातल्या असलेले नातेसंबंधावर माझ्यासारख्याने किंवा त्यांच्यासारख्याने किंवा कोणीही टीका टिप्पणी करणे योग्य नाही, तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे.
परंतु तुम्ही पवार कुटुंबात जन्मले म्हणून तुम्ही वर गेले, आव्हाड कुटुंबात जन्मले असते तर काय झालं असतं, अशा लेवलची जेव्हा स्टेटमेंट करतात त्या टायमाला त्याचं भान त्यांनी राखलं पाहिजे होतं. भविष्यामध्ये याचा परिणाम काय होईल याची कल्पना आता त्यांना आल्यामुळं कदाचित त्यांनी हे स्टेटमेंट मागे घेतलं असावं.